झरी येथे ग्रामस्थांच्या वतीने गतिरोधक व महामार्गाच्या अपघाताच्या विरोधामध्ये महामार्गावर टायर जाळून केला प्रशासनाचा निषेध. निलंगा तालुक्यातील झरी येथे आज दिनांक 28 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता उदगीर निलंगा महामार्ग झरीपाटी येथे टायर जाळून प्रशासनाचा निषेध करण्यात आला आहे. काल रात्री एका कारने गावातील 11 वर्षीय मुलाला अपघातात उडवले. त्यामध्ये मुलगा गंभीर जखमी झाला. त्याला लातूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. कृष्णा प्रकाश नाईक, वय 11 वर्ष असे त्या मुलाचे नाव आहे. त्याचा राग मनात धरून स्थानिक नागरिकांनी आज दिनांक 28 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता महामार्गावर गावात टायर जाळून प्रशासनाचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला आहे. काही महिन्यापूर्वीच याच ठिकाणी दुचाकीवर कंटेनर पडून तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी हा निषेध केला आहे. लातूर झहिराबाद महामार्गावर मोठ्या भेगा पडल्या आहेत. त्या भेगामध्ये टायर अडकून अनेक अपघात झाले आहेत. त्याचाही निषेध यावेळेस व्यक्त करण्यात आला. घटनास्थळी निलंगा पोलीस येऊन नागरिकाचे निवेदन स्वीकारले व लवकरात लवकर संबंधित विभागाला कळवण्यात येईल असे सांगितले. तब्बल 2 तास वाहतुकीची कोंडी झाली होती. त्यानंतर पोलिसाच्या सहाय्याने.